सत्यशोधक चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी प्रदर्शित झाला आहे. पाच जानेवारीला हा चित्रपट अ, सर्वच अ, जवळपास दीडशेहून अधिक चित्रपटगृहांमध्ये या ठिकाणी अ, दाखवण्यात आलेला आहे. दुसरा आजचा दुसरा दिवस आहे. हाऊसफुल या ठिकाणी हा चित्रपट जातो आहे. आपण गर्दी या ठिकाणी बघू शकता माझ्या मागे. ही गर्दी जी आहे बुलढाण्यातील ए आर डी मॉलच्या अ, परिसरात अ, नागरिक आहेत, महिला आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा चित्रपट बघण्यासाठी आलेले आहेत. या चित्रपटाचे निर्माते अ, सुनील शेळके साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या चित्रपटासंदर्भामध्ये. अ, सर, अ, मला सांगा की चित्रपट अ, करत असताना काय नेमक्या आपल्या भावना होत्या, काय सांगाल त्याबद्दल?
अ, नच- निश्चितच या ठिकाणी अत्यंत अ, खूप अ, वेगळ्या भावना या चित्रपट बनवताना होत्या, कारण की ज्या महापुरुषांनी आम्हाला जीवन दिलं, एक जीवनाचा मार्ग दिला, त्यांच्यावर चित्रपट करणं हे काही सोपं काम नव्हतं. त्यांचा कालखंड असेल, त्यांचे विचार असतील आणि संतुलित स्वरूपात त्यांचे विचार मांडणं असेल, हे सगळं मांडत असताना नक्कीच आम्हाला अ, त्या ठिकाणी अ, बराच संघर्ष करावा लागला आणि तो घेऊन आम्ही आज या ठिकाणी अ, आलेलो आहोत.
अ, सर, संपूर्ण महाराष्ट्रात अ, चित्रपट प्रदर्शित झाला आहे. असं असताना अ, आपण बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी होतात, कसा प्रतिसाद आपल्याला मिळतो?
अ, खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण की मला असं वाटतं की आम्हीच उशीर झालो. महापुरुषांचं, विशेषतः राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचं चरित्र समाजापुढे घेऊन जाण्याचं, याला आम्ही सगळेच उशीर झालो. त्यामुळे एक जाणवत होतं की संपूर्ण जनतेला यांचा अ, इतिहास, यांचा संघर्ष आणि त्यांच्यापासून अ, मिळणारी प्रेरणा हे समजून घ्यायचं होतं. त्यामुळे अ, निश्चित खूप चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे.
आपल्या अ, निर् निर्मितीच्या माध्यमातून पुन्हा आणखीन काही नवीन अ, महापुरुषांच्या जीवनावर आधारित काही चित्रपट आपल्याला अ, प्रेक्षकांना भविष्यात म, बघायला मिळणार आहे का काय?
अ, नक्कीच बघायला मिळणार आहे. अ, त्या दरम्यान मी एवढंच सांगू शकतो की येणाऱ्या तीन ते चार म- महिन्यामध्ये अ, महापरिनिर्वाण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निर्वाण यात्रा ज्यांनी चित्रित केली ते नामदेवराव व्हटकर यांच्या जीवनावरचा चित्रपट तीन ते चार महिन्यात येणार आहे आणि इतरही काही प्रोजेक्ट आहे ते लवकरच आपण या ठिकाणी जाहीर करू.
तर अ, हे होते आपल्यासोबत अ, या ठिकाणी सुनील शेळके सर, ज्यांनी सत्यशोधक चित्रपट जो आहे हा निर अ, याचं निर्म निर्माते आहेत आणि त्यांनी हा चित्रपट केल्यानंतर भविष्यात देखील अ, महापरिनिर्वाण हा चित्रपट येऊ घातलेला आहे त्यांचा, त्याची देखील उत्सुकता या ठिकाणी जनतेमध्ये आहे. या अ, सर्व अ, गोष्टी आपण अ, करत असताना अ, त्यांना देखील या पुढच्या चित्रपटासाठी शुभेच्छा देऊयात आणि या चित्रपटाला अ, पूर्ण या ठिकाणी अ, नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.